मित्र हो नमस्कार, मी रिनेश रंजन. बातम्यांच्या बातमीमध्ये आपलं मनापासून हार्दिक स्वागत आहे. मित्र हो मित्र हो गुन्हेगारांची संख्या वाढली तर काय होईल? गुन्हेगार दिवसा ढवळ्या गुन्हे करतील आणि मग पोलीस गुंडांच्या मागे धावण्याचा प्रयत्न करता करता गुन्हेगार अचानक थांबतील आणि मग मागे वळून पोलिसांकडे अगदी रोखून बघतील. गुन्हेगारांचं आक्राळ विक्राळ रुपडं पोलिसांनी बघितल्याबरोबर पोलीस घाबरतील आणि त्वरित यू टर्न घेऊन चक्क पोलीस चक्क पोलीसच गुंडांच्या भीतीने पळायला लागतील. हम्म मग काय, पोलीस पुढे आणि गुन्हेगारांची टोळी पोलिसांच्या मागे, असे एकमेकामागे धावण्याचा हा कार्यक्रम सुरू राहील. पळून पळून पोलीस थकून जातील आणि थेट थेट गृहमंत्र्यांच्या घरी जाऊन आश्रय घेतील. गृहमंत्री म्हणेल, काय झालं रे, कशाला घाबरत आहात एवढे? मग पोलीस आपली घडलेली कथा गृहमंत्र्यांना सांगतील. गृहमं गृहमंत्री म्हणतील, टेन्शन घेऊ नका रे, ते आपलेच लोक आहेत, जा परत जा, पुन्हा कामाला लागा. मग त्यातले काही गुंडांना शरण जातील आणि काही पोलीस बदलीचा अर्ज करतील. ज्यांची बदली मंजूर होईल ते सुटकेचा निश्वास सोडतील आणि उरलेले भित्रे पोलीस भित्र्या कागदावर भित्र्या पेनाने राजीनामा लिहितील मित्र हो, आणि एखादा पानठेला टाकून सुखान पान विकत बसतील मित्र हो आयुष्यभर. मित्र हो, हसू आला असेल ना? मित्र हो, ऐकावं ते नवलच आहे. हे काल्पनिक दृश्य तुमच्या पुढे सांगताना मित्र हो हसावं की रडावं की आपण देखील हे राज्य सोडून पळावं अशी परिस्थिती आपल्या महाराष्ट्रावर सध्या आली आहे. आणि ही परिस्थिती आली तर नवल वाटू देऊ नका मित्र हो. मित्र हो, विषय संदर्भ असा आहे की आपल्या महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यात दहशतीने कळस गाठला आहे. याची परिसीमा झाली आहे, ती आपल्याला बघायची आहे. बीड जिल्ह्यातील साधे पोलीस नव्हे मित्र हो, तर चक्क एकशे सात पोलीस अधिकाऱ्यांनी आपल्या बदलीसाठी पोलीस महासंचालकांकडे अर्ज केले आहेत. मित्र हो, बीड जिल्ह्यात एकूण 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 एकशे अठ्ठ्याऐंशी पोलीस अधिकारी आहेत टोटल. त्यापैकी एकशे सात पोलीस अधिकाऱ्यांनी आपल्या बदलीसाठी विनंती केली आहे. एकूण एकशे अठ्ठ्याऐंशी मधून एकशे सात मित्र हो वजा केले तर उरतात फक्त शहाऐंशी, एटी सिक्स, शहाऐंशी अधिकारी, अर्थात जवळपास अर्धे पोलीस अधिकारी आपल्या बदलीची विनंती करीत आहे.
आणि पंकजाताई मुंडे म्हणतात बीडची बदनामी प्रसार माध्यमे करीत आहे, सुरेश धस करीत आहे. नाही ताई, असं नाही आहे, वस्तुस्थिती काही वेगळीच आहे. आता आम्हाला कळलं आहे ना. इतकं होऊन देखील तो मी नव्हेच म्हणणाऱ्या नेते मंडळींना ढोपरापासून कोपरापर्यंत हात जोडायला पाहिजे मित्र. अगदी इतकी भयानक दहशत, इतकी भयानक दहशत बीड जिल्ह्यात आहे मित्र हो. आता तरी नेत्यांचे डोळे उघडतील का, हा जनतेचा सवाल आहे. जिथे पोलीस अधिकाऱ्यांनी हात टेकले गुंडांपुढे, तिथे सामान्य माणसांची किती वाईट अवस्था असेल मित्र हो. सांगताना हसू येत आहे मला पोलिसांची ही गंमत. आणि हे साधे पोलीस नाहीत, तर यात पोलीस निरीक्षक, अप्पर पोलीस अधीक्षक आणि दोन डीवायएसपी लेवलचे मोठे अधिकारी आहेत मित्र हो. साधे पोलीस नाही जे बदली मागतायत. आता बघा मित्र हो, या बदली प्रकरणाची दुसरी बाजू देखील आहे, फार इंटरेस्टिंग आहे, लक्षपूर्वक आहे का, गंमतच आहे. यापूर्वी पोलिसांना बीड जिल्ह्यात ड्युटी मिळाली पाहिजे म्हणून आग्रह पोलिसांचा असायचा, अशी माहिती आहे मित्र. याचा अर्थ आपण लावा, याचा सरळ अर्थ आहे, अगदी साधा साधा सरळ अर्थ आहे मित्र हो, कमाई आणि फक्त कमाई. अर्थात डॉक्टरांना वाटत असावं लोक आजारी पडावे आणि पोलिसांना वाटत असावं गुन्हे घडत राहावे. लोक आजारी पडले नाही तर डॉक्टरचा व्यवसाय कसा चालणार, आणि गुन्हे घडले नाहीत तर गुन्हेगारांना मोकाट सोडण्यासाठी मिळणारी लाच अजिबात मिळणार नाही. मित्र हो, आता पाणी डोक्यावरून वाहायला लागल्याबरोबर बदली हवी आहे. आधी ही बदली हवी होती, आता कायमची बदली हवी आहे. असो मित्र हो, या बदलीची दुसरी बाजू ही आहे. अर्थात यातले सर्वच अधिकारी भ्रष्ट नसतील हे मान्य आहे मला. काही सात्विक असतील तर त्यांना वेगळी भीती वाटत असावी, कारण एकीकडे जनता, दुसरीकडे गुन्हेगार आणि तिसऱ्या बाजूला महामहिम हे पांढरे बगडे, अर्थात मंत्री, संत्री, आमदार, खासदार वगैरे वगैरे. अलीकडे तर मित्र हो, हे जिल्हा परिषद सदस्य किंवा पंचायत समिती सदस्य वगैरे त्यांच्या गाडीतून, महागड्या गाडीतून उतरताना, खाली उतरताना खासदारांपेक्षा स्वतःला कमी समजत नाही, लक्षात घ्या. तुम्ही थोडं बारकाईने लक्ष देत चला या मंडळींकडे. मित्र हो, हे हे बीड जिल्ह्यातील वास्तव आहे, वास्तव. आणि आणखी काही जिल्ह्यात काही घटना असतील अशा. मित्र हो, या नेत्यांचा इतका प्रभाव या अधिकाऱ्यांवर असतो, कुणाला केव्हा आत टाकायचं, कुणाला बाहेर काढायचं, कुणाचा गुन्हा लिहून घ्यावा, कुणाची एफ आय आर लिहून घेऊ नये, हे सर्व मुंबईत बसून मॅनेज करणारे हे महाभाग आहेत मित्र, लक्षात ठेवा. आणि फक्त सत्तेचा हव्यास, हा सत्तेचा हव्यास अगदी विकोपाला गेला आहे मित्र हो. या निमित्ताने मी आपल्याला एक नागरिक म्हणून विनंती करतो मित्र, नागरिक म्हणून, आणि ते माझं कर्तव्य मी समजतो. मित्र हो, माझं वैर ना भाजपाशी आहे ना आणखी कुठल्या पक्षाशी, काही संबंध नाही, तीळ मात्र. मला मतदारांचा मत मला मतदाराचा हक्क मिळाला मित्र हो, तेव्हापासून मी व्यक्तिमत्वाला बघून मतदान करतो. ही माझी सवय आहे, माझा स्वभाव आहे. पक्षाला बघून मी अजिबात मतदान करत नाही, त्याची कारणं वेगळी आहे. मित्र हो, एक गोष्ट ध्यानात ठेवा, पक्ष कुठलाही असो, त्या उमेदवारात दम असेल तर त्याच्या माणुसकी नावाची त्याच्यामध्ये गोष्ट असेल, त्याचा समाजसेवेचा किडा वळवळ करत असेल तर सत्ता कुठलीही असू द्या, तो तुमच्या सार्वजनिक हितासाठी लढेलच, काम करेलच. ही चोवीस कॅरेट गॅरंटी आहे मित्र, आणि जिंकेल. असं अनेकदा आपल्या देशात घडलं आहे. म्हणून तुम्ही जनताच खऱ्या अर्थाने मायबाप आहात हे लक्षात घ्या. राज्यातल्या संस्था, कार्यालये आणि जी काही सिस्टीमचा बेस अतिशय चांगला आहे मित्र, अतिशय चांगला, परंतु या सर्व सावळ्या गोंधळाला ही नेते मंडळी अलीकडे सर्वस्वी जबाबदार आहे, हे मी जबाबदारीने सांगतो आहे. त्यामुळे मित्र हो, तुम्ही पक्षापक्षाची अंधश्रद्धा, अंधभक्ती अजिबात सोडा. तुम्ही माणसं शोधा आणि त्यांना पाठवा तिकडे. मी वारंवार सांगतो आहे, स्वर्गीय संतोष देशमुख हे एक हुतात्मा आहे, मी म्हणतो आहे शहीद आहे. त्याचे कारण या कंटकांनी त्यांना संपवलं याचं अतीव दुःख आहेच, मलाच नाही अख्ख्या महाराष्ट्राला आहे, त्यांच्या कुटुंबाला तर आहेच, प्रश्नच नाही. परंतु त्यांचं हे बलिदानच आहे एक प्रकारचं. याच त्यांच्या बलिदानामुळे आज मोठमोठे मासे गळाला लागण्याची दाट शक्यता आहे. वाल्मिक कराड सारखे अष्टगंधाचा टिळा लावून स्वतःला धार्मिक समजणारे माफिया तुमच्या लक्षात आल्यावर असे तुमच्या अवतीभवती आणखी भरपूर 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 असतील मित्र. त्यांना शोधा, त्यांचा शोध घ्या आणि जाहीर करा आणि या महाराष्ट्राला जगवा, सुजलाम सुफलाम करा मित्र हो. या महाराष्ट्रातील पोलीस जर पळू लागले तर सध्या काय सुरू आहे बघा, याची प्रचिती तुम्हाला आलीच असेल मित्र हो. मित्र हो मित्र हो आज या विषयात एवढंच. पुन्हा सरते शेवटी एक नम्र विनंती, चॅनलवर नवीन असाल मित्र हो तर सब सबस्क्राईब अवश्य करा. व्हिडिओ तुम्हाला खरोखरच आवडला असेल आणि लोकहिताचा वाटत असेल तर महाराष्ट्राच्या पुढील उज्ज्वल भविष्यासाठी हा व्हिडिओ मित्र हो जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, शेअर करा. मित्र हो, या निमित्तानं आणखी एक विनंती तुम्हाला करायची आहे. तुम्ही बघत असलेल्या या व्हिडिओमध्ये तुमच्या स्क्रीनवर अगदी माझ्या उजव्या बाजूला खाली काही प्रॉडक्ट सेलिंगसाठी आहेत मित्र हो, त्यापैकी तुम्हाला कुठल्या वस्तूची आवश्यकता आहे ते ठरवा आणि याच साईटला क्लिक करा. स्क्रीनवर तपासून बघा, वाटलं तर खरेदी करा. माझ्या या लोकहिताच्या या चळवळीसाठी तुमची त्यानिमित्ताने थोडीफार मदत होईल मित्र हो, एवढीच विनंती. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.